हॅलो फ्रेंड्स, Jayashreeskitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ब्लॅक फॉरेस्ट केक बघणार आहोत. त्यासाठी मी वेगळ्या कलरची वेगळ्या पद्धतीची डिझाईन दाखवलेली आहे. तीच तीच डिझाईन न करता मी वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला हा ब्लॅक फॉरेस्ट केक दाखवणार आहे. त्यानंतर मी सेम एक लेअर ठेवून त्यावरती क्रीम क्रश सगळं व्यवस्थित अप्लाय केलेलं आहे. सेम प्रोसेसने जसं केक बनवतो ना आपण डेली त्या पद्धतीनंच केलेलं आहे. पण याच्यात थोडंसं वेगळं असं म्हणजे काय, सेकंड लेअरला मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने चॉकलेट थोडं स्प्रेड केलेलं आहे स्पॉन्जवरती. थोडं वेगळं व्हेरिएशन केलेलं आहे मी याच्यामध्ये. तुम्हीसुद्धा असं ट्राय करून बघा, कारण आपण डेलीच्या केकमध्ये काय करतो, sponge crush sorry cream crush अशा पद्धतीचे लेअर लावत असतो. याच्यामध्ये थोडं वेगळ्या पद्धतीचं केलेलं आहे मी. स्पॉन्जला एक चॉकलेटचं लेअर, त्यानंतर क्रीम, त्यानंतर क्रश, त्यानंतर आपले चोको चिप्स, अशा पद्धतीने मी हा ब्लॅक फॉरेस्ट केक बनवत आहे. डिझाईनसुद्धा याची वेगळ्या पद्धतीची करणार आहे मी. डेली डेली तीस तीस की डिझाईन असं बघून बोर होतं आहे, त्यासाठी कस्टमरला थोडी वेगळी डिझाईन देऊया म्हणून मी माझ्या मर्जीनं डिझाईन बनवलेली आहे. कारण कस्टमरचं काही डिमांड नव्हता, डिझाईन कोणती पाहिजे, तुम्हाला जी आवडते ती बनवा तुम्ही असं सांगितले त्यांनी. त्यानंतर मी काय केलं, चॉकलेटी टेस्ट येण्यासाठी जी आपण फिनिशिंगसाठी क्रीम यूज करणार आहे त्याला मी चॉकलेट सिरपसुद्धा ॲड केलेला आहे आणि ऑरेंज कलरचे 2 ड्रॉपसुद्धा ॲड केलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीनं ही क्रीम रेडी झालेली आहे. त्यानंतर थोडी ब्राउनिश थोडी ऑरेंजेस असं मिक्स कलर झाले ते चॉकलेट आणि ऑरेंज कलर मिक्स केल्यानंतर. त्यानंतर मी असं फिनिशिंग करून घेत आहे केकला. छान असं फिनिशिंग करून घेत आहे मी. आणि हा केक तुम्हीसुद्धा ट्राय करा, कारण खूप सुंदर झालेला आहे. अतिशय सोपी डिझाईन दाखवलेली आहे मी आणि सोप्या पद्धतीनं सुद्धा मी तुम्हाला केक दाखवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं मी वेगळी डिझाईन दाखवलेली आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करा, कस्टमरला नक्की आवडेल. वेगळं काहीतरी दिलं तर कस्टमरसुद्धा खुश होऊन परत पुन्हा आपल्याला ऑर्डर जास्त जास्त येत जातील. त्यानंतर मी अशा पद्धतीने फिनिशिंग करून घेत आहे आणि आपण फॉल्ट लाईन केक डिझाईन बनवूया या केकला. त्यासाठी मी व्हाईट क्रीम एका पायपिंग बॅगमध्ये भरून छोटासा होल पाडून असं थोड्या प्रमाणात मी क्रीम लावलेली आहे, अतिशयसुद्धा क्रीम लावलेली नाही आहे. त्यानंतर मी स्क्रॅपरने ती स्प्रेड करत आहे व्हाईट क्रीम अशा पद्धतीनं. त्यानंतर आपलं फॉल्ट लाईन असं तयार करण्यासाठी त्यासाठी मी गोल्डन डस्ट घेऊन त्यामध्ये 1-2 ड्रॉप्स पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर मी ब्रशचा वापर करून अशा पद्धतीनं केकवरती मी फॉल्ट लाईन दाखवत आहे. गोल्डन पद्धतीचं लाईन करून. त्यानंतर अशा पद्धतीने आपलं फॉल्ट लाईन झाल्यानंतर थोडे गोल्डन आणि व्हाईट स्प्रिंकलरसुद्धा मी केकवरती अप्लाय केलेले आहेत आणि 3 फ्लॉवर्स काढून त्यावरती चेरीसुद्धा लावलेली आहे मी, कारण ब्लॅक फॉरेस्ट केक असा चेरीशिवाय मोकळा मोकळा वाटतो त्यासाठी. त्यानंतर मी थोडं ब्लॅक कलरचं फॉन्डंट घेऊन ते लाटून घेऊन त्यावरती मी जे पप्पा नाव लिहायचं आहे केकवरती ते मी काढून घेत आहे कटरने, सॉरी प्लेंजरने कट करून घेत आहे मी. ह्या नावाने असं लुकसुद्धा छान येतं आहे केकला, जे आपण हाताने क्रीमने लिहितो त्यापेक्षा हे लुकसुद्धा छान येतं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मी केकवरती पप्पा असं लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने आपला केक रेडी झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.